हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही खेकडं उकरण्याची टेक्निक. पक्के मेहनत लागू शकते याच्यात. पाहूया आपला पप्पू डॉन कशी खेकडं पकडतोय तो. हाय म्हणतोय तो, मग काय होतंय काय माहित.
लय मोठी.
काय काय भगदाडांमधून छोटाल्या पण खेकडे असतात, काय काय खेकडा मोठाली पण असतात. आणि हा आपला पप्पू डॉन खेकडा पकडण्यात माहीर आहे. बघू शकताच तुम्ही कसा गा खेकडीच्या भोकात शिरलेला आहे.
किती किती आहे ते?
आणि ही पाहू शकता आमची नदी, आम्ही नदीला आलेलो आहे. आणि हा बॉट खेकडं पकडतोय खणण्यासाठी. ही आहे आमची पहार. खूप सारं चिखल लागलंय तिला. आणि हा खणण्यासाठी आलेला आहे खेकडं.
कट करायचं
हे बघा आणली मित्रांनो, यांनी खेकड आणली,
वडत नाही.
भली मोठी आहे खेकड. हे पहा शिंगटच आणलाय त्यांनी, नुसता शिंगट.
लय जोरात चावली.
म्हणतोय लय जोरात चावली, मग काय करतोय आणि काय नाही माहित. यो बघा हाता एवढा शिंगटा आहे याचा. आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. आपण यूट्यूबवर नवीन असल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. आमचं चॅनल सध्या आता लय डाऊनमध्ये चाललेलं आहे. खेकड वडायला ब बराच ताकद लागते, बरंच.
पाहू शकता मित्र खेकड.
हे बघा पाहू शकता खेकड किती मोठे आहे. आणि हे भागदाडच्या भागदाड लोध्या खेकड आपण पकडलेली आहे. आणि या ठिकाणी पप्पू डॉन त्याला धुवत आहे.